आपण पुन्हा भेटतोय आज सवड तिथे आवड या नवीन यूट्यूब चॅनलवर. मला सगळेजण म्हणे की तुम्ही नाव तर ठेवलंय सवड तिथे आवड आणि तुम्ही सांगितलं पण होतं की आपण विविध प्रकारचं पण घेणार आहोत याच्यामध्ये काही रेसिपीज, ब्युटी टिप्स वगैरे. पण तुम्हाला खरं सांगू का, हे जे वर्ल्ड आहे फॅशन वर्ल्ड, म्हणजे हे जे मशीनचं जे जग आहे ते इतकं मोठं आहे ना की याच्यामध्ये दुसऱ्यांना सामावून घेणं पण थोडंसं कठीण आहे. तर आपण ते देखील करूयात, पण थोडंसं वेळ लागेल त्याला. आधी आपण हे जे काल कटिंग केलेलं होतं पॅटर्न, त्याची आपली कटोरी पीस वाढवायची राहिलेली होती आणि पुढे स्टिचिंग वगैरे पण आहे अजून. तर तो खूप मोठा व्हिडिओ होत होता म्हणून आपण पार्ट केलेत, हे तुम्हाला कालच सांगितलं, तर पुन्हा एकदा सांगते. हा जो त्याचा सेकंड पार्ट आहे तर याच्यामध्ये आपण करत आहोत कटोरी, कटोरीचं वाढवून घेऊयात, कटोरीचं माप लक्षात घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण अस्तर कटिंग करूयात, त्यानंतर आपण मेन फॅब्रिक देखील कटिंग करूयात आणि शिवणापूर्वीची आधीची जी थोडीफार जी तयारी असते जेणेकरून आपलं ब्लाऊज पटकन होईल अशा पद्धतीने आपण सुरुवात करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक सांगू का की तुम्ही व्हिडिओ आहे ना स्किप करून बघू नका, कारण जर तुम्ही स्किप करून जर बघितलात ना तर त्यामध्ये सांगताना म्हणजे सांगित करताना जे सांगितलं जाते छोट्या छोट्या टिप्स त्या तुमच्या लक्षात येणार नाहीत आणि ब्लाऊज चुकण्याची शक्यता आहे. सो मी असं तुम्हाला सजेस्ट करेन की व्हिडिओ बघताना अगदी पूर्ण सविस्तर बघा. फार काही नाही, तुमचा थोडासा वेळ जाणार आहे आणि वेळ तर आमचाही जातोय पण तुमचाही जाईल थोडासा, तर काही काळजी नका करू. तुम्ही पूर्ण जर बघितलं तर खूप छानसं असं ब्लाऊज तुम्ही घरच्या घरी शिवू शकता. ठीक आहे, तर चला मग आपण जास्त उशीर न करता ब्लाऊज शिवायला घेऊयात आणि कटोरी वाढवायला घेऊयात. ठीक आहे, आता आपण इथे हा कच्चा कटोरी पीस वाढवायला घेतोय, म्हणजे याच्यावर हा आपला छोटा येतो आणि त्याच्यावरून आपल्याला मोठी कटोरी काढावी लागते. तर जेव्हा तुम्ही पॅटर्न करत असाल त्यावेळेस तुम्ही न्यूजपेपर यूज कराल, तर त्यावरती एखादी अशी सरळ रेघ बघायची आणि त्याला ही जी सरळ रेषा असते ती अशी अगदी सरळ ठेवायची, अजिबात क्रॉस वगैरे ठेवायची नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला हे सरळच ठेवायचं आहे आणि ॲज it is म्हणजे जसं आहे त्याप्रमाणे हे आपल्याला आखून घ्यायची ही कटोरी अशी अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे हा पार्ट आखून घ्यायचा आहे. हा देखील इकडनं देखील सरळ ही ठेवताना आपल्याला जेव्हा आपण कटोरी वाढवतो त्यावेळेस हा कटोरी हा कचो कटोरी पीस जो आहे कच्चा कटोरी पीस हा एकदम स्ट्रेटच ठेवायचा. इथे पण तुम्ही बघा, लक्ष द्या, मी एकदम सरळ ठेवलेला आहे, त्यासाठी मी ही सरळ रेघ देखील मारून घेतलेली आहे. आणि आता त्यापुढे आपण कटोरी पीस वाढवायला घेऊयात. तर मी इथून बत्तीसच्या कटोरीसाठी मी इथे दीड इंच वाढवते.
हे दीड इंच आणि इकडून इकडे वाढवते मी अर्धा इंच. जसं जसं कटोरीचं माप कमी जास्त होईल तसं तसं हे मार्किंग जे आहे ते देखील कमी जास्त होईल. आता त्याखाली घ्यायचं आहे आपल्याला एक इंच. अशा पद्धतीने क्रॉस जोडायचा आहे हा. जे आहे आता सरळ तुम्ही अशी ही क्रॉस लाईन जोडून घेतली तरी चालेल. ही क्रॉसच येते कारण आपण अर्धा इंच पुढे घेतोय ना म्हणून. आणि हे जे अंतर आहे एक इंचाचं हे कॉमन आहे. ही कोणतीही तुम्ही कटोरी काढली तरी हे एकच इंच येणार आहे तुमचं. ठीक आहे, ह्या सगळ्या ठिकाणांवरून एक एक इंच घेते मी अशा पद्धतीने आणि हे पॉइंट्स मी असे जोडून घेते. त्यानंतर आपल्याला साधारणतः इथून असा अर्धा इंचाचा पॉइंट करायचा आहे आणि इथून अगदी पाव इंचाचा पॉइंट करायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि हे आकार असे जोडून घ्यायचे. आलं लक्षात तुमच्या? हा इकडनं आपण घेतलाय, जसा आहे तसा कटोरी पीस, कच्चा कटोरी पीस जो आहे तो पूर्णपणे आखून घ्यायचा आहे. तो आखल्यानंतर या साईडला आपल्याला दीड इंच घ्यायचे, दीड इंच, आणि खाली सगळीकडे आपल्याला एक एक इंच घ्यायचं आहे, एक इंच. आणि या साईडला देखील आपल्याला काय घ्यायचं आहे, अर्धा इंच घ्यायचा आहे. हा सॉरी, हा इथे एक इंच घ्यायचा आणि हा इथला अर्धा इंच घ्यायचा आहे. हा इथून खाली देखील एक इंच घ्यायचा आहे. हा एक इंच जो आहे हा प्रत्येक कटोरीला सेमच येणार आहे. वरती इथे या पॉइंटला येऊन आपण इथे अर्धा इंचाचा पॉइंट केला आणि वरती पाव इंच घेतलंय. ठीक आहे, समजलं नसल्यास पुन्हा पुन्हा बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला नक्की लक्षात येईल. आता मी हा पीस कट करून घेते. आता आपण हा पार्ट कटिंग करून घेतो आणि हे सिंगल पेपरवर केलं तरी चालणार आहे तुम्हाला, कारण की आपल्याला एक कटोरी ठेवली तरी दोन कटोरी बरोबर निघतील. तर अशा पद्धतीने याला आपण कट करून घ्यायचं आहे.
ही कटोरी निघाली आपली, पण याला देखील तुम्ही फायनल काम समजू नका, याच्या पुढे देखील आपल्याला काम आहे, तर थोडंसं लक्ष द्या, व्हिडिओ स्किप करू नका प्लीज. स्किप जर तुम्ही केलात किंवा कोणता पॉइंट जर मिस केलात तर तुमचं ब्लाऊज बरोबर येणार नाही आणि मग तुम्ही कमेंट कराल की मॅडम ब्लाऊज नाही बरोबर आलं आमचं. तर स्किप करू नका, पूर्णपणे बघा. आता एक जे बोट आहे आपलं ते या कोपऱ्यावर ठेवूयात आपण, या पॉइंटवर, आणि या पॉइंटपासून आपण हे फोल्ड करूयात. आणि लक्षात घ्या फ्रेंड्स, हे पुढे गेलं नाही पाहिजे, हे टोक इथून पुढे गेलं नाही पाहिजे, हे इथपर्यंतच आलं पाहिजे. अशा पद्धतीने पुन्हा एकदा लक्षात घ्या तुम्ही हे असं. तर या पॉइंटवर मी काय करणार आहे, एक पॉइंट देते, खून करते इथे, आणि ही कटोरी पीस मी पुन्हा उघडते अशा पद्धतीने. पण मग आता आपली कटोरी पीस म्हणजे जो आपण कटोरी काढलाय तो बरोबर आहे का नाही हे आपल्याला कसं समजणार, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, आपला जे साईड पीस आहे म्हणजे जे आपण पॅटर्न कटिंग केलेलं होतं ते आपल्याला घ्यायचंय. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही तुम्हाला जर समोर कोणी नाहीये तर तुमचं तुम्हाला चेक करून घ्यावं लागेल की तुम्ही हे जे काम केले ते बरोबर आहे की नाही. तर मग ते आपण आता इथे तुम्हाला चेक सुद्धा करायला शिकवते मी, तिथे तुम्हाला माझी काहीही गरज पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला या गळ्याच्या पॉइंट पासून, या पॉइंट पासून तुम्हाला इथे खाली जिथे आपण पॉइंट केलेला होता तिथपर्यंत हा साईड पीस लावून बघायचा आहे. आणि आपलं कंप्लीट आलेलं आहे, म्हणजे शंभर टक्के तुमची कटोरी एकदम एक्झॅक्ट आलेली आहे, बरोबर आलेली आहे. तर आता हा जो साईड पीस आहे त्याच्या खाली आपण काय करायचंय, अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हा अर्धा इंच घेतल्यानंतर हे जे टोक आहे हे फोल्ड करायचं आहे आपल्याला. आणि जसं आपण आधी या टोकवर केलेलं होतं ना, तर तिथे खालच्या टोकवर टच करायचं आहे. आणि हा जो पार्ट आहे उरलेला, हा बघा, हा जो पार्ट आहे उरलेला हा तुम्ही पूर्णपणे आखून घ्या इथे, आणि नाही आखलं तरी तुम्ही कात्रीने डायरेक्ट कट करू शकता. तर हा पॉइंट मी इथे असा कट करते. तर आता झाली ही तुमची फायनल कटोरी, ही झाली तुमची आता बत्तीसची कटोरी, बत्तीसचं कटोरीचं कटिंग झालेलं आहे आता आपलं पूर्ण. सो छानपैकी आपलं अगदी परफेक्ट आलेलं आहे पॅटर्न. हा आहे पाठीचा भाग, हा साईड पीस, कटोरी आणि ही यू पट्टी. अतिशय परफेक्टली आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण हे पॅटर्न कटिंग करून घेऊयात, ठेवून घेऊया त्याच्यावर, आखून घेऊयात प्रत्येक पार्ट, म्हणजे आपल्याला कटिंगला सोपं जाईल. तुम्ही इथे पिन्स लावून सुद्धा करू शकता टाचण्या. अशा पद्धतीने मी इथे आता आखून घेते पूर्ण पार्ट. आणि हे पाटणीचा जो भाग आहे तो बंद बाजूलाच ठेवायचा आहे आपल्याला, ओपन बाजूला नाही ठेवायचा आहे. ओपन बाजूला जर ठेवला तुम्ही तर तो मागच्या हुकांचा ब्लाऊज होऊन जाईल, बंद बाजूलाच ठेवायचा आहे.
हे अस्तरवर असं काढते मी, अशा पद्धतीने आखून घ्यायचं. आणि आपण इथे पाठ काढून घेऊया. आता हा साईड पीस असा आखून घेतला इकडनं. त्यानंतर आणि कटोरी ठेवताना कटोरी ठेवताना नेहमी क्रॉसच ठेवायची, अजिबात सरळ नाही ठेवायची. ज्यावेळेस आपण पेपरवर काढत असतो त्यावेळेस ती कटोरी सरळ ठेवायची आहे, पण जेव्हा आपण इथे काढत असतो अस्तरवर त्यावेळेस ती कटोरी पीस आपल्याला क्रॉसच ठेवायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून मी सांगते की व्हिडिओ स्किप करू नका. म्हणजे याच्यामध्ये ज्या काही बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत की कटोरी परफेक्ट कशी बसेल, ह्या ज्या काही नॉर्मल टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यासाठी मी सांगते की व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि आता आपण हे कट करून घेतोय. अशा पद्धतीने बाहीचं पॅटर्न ऑलरेडी आपले दोन व्हिडिओ आहेत बाहीच्या पॅटर्नवर. तर आता मी इथे सरळ अस्तरवर बाही कटिंग करते. लक्षात घ्या, असं फोल्ड करून घेते मी कपडा, असं फोर फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला म्हणजे बाहीची उंची किती होती आपली इथे साडेसहा इंच. तर साडेसहा मध्ये आपण दोन मिळवले, सॉरी आता ही आपली अस्तरची स्लीव्ज आहे म्हणून आपण इथे दोन इंच न मिळवता एकच इंच मिळवायचा आहे. तर मग स्लीवची उंची होती साडेसहा इंच प्लस एक केला आपण, तर अशा पद्धतीने आपला किती येणार आहे, साडेसात इंच येणार आहे. तर मग आपण उंचीमध्ये एकच इंच मिळवलाय, लक्षात घ्या हे अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तरच्या ब्लाऊजमध्ये बाही उंचीमध्ये एकच मिळवायचा आहे. अशा पद्धतीने साडेसात वर मी मार्किंग करून घेते आणि वरच्या साईडने घेतोय आपण आठ इंच. आठ इंच का घेतले आपण, तर बाहीचा सॉरी छातीचा चौथा भाग आपल्याला इथे इकडे घ्यायचा आहे, इथे वरच्या साईडला बाहीचा सॉरी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर मग आता इथे छाती बत्तीस होती, बत्तीसचा चौथा भाग आपला आठ आलेला होता आणि या आठचा आपल्याला इथे तिसरा भाग करायचा आहे वरच्या साईडला. तर आठचा तिसरा भाग येतोय आपला साधारणतः अडीच आणि एक रेख. आणि त्यानंतर आपल्याला इथून खाली म्हणजे जिथे आपण हा पॉईंट केलेला होता अडीच आणि एक रेखचा, त्या पॉईंटच्या खाली आपल्याला अर्धा इंच घ्यायचे, बरोबर. आणि याचा आपल्याला शेप देण्यासाठी, बाहीचा शेप देण्यासाठी आपल्याला इकडे आता ही बत्तीसची बाही आहे, बत्तीसची छाती आहे, तर मग आपण इथे आपल्याला अडीच इंचाचं मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने अडीच इंचाचं मार्किंग घ्यायचं आहे आपल्याला इथे बाहीचा शेप देण्यासाठी. तर हे मी आखून घेते, आता दोन शेप देते स्लीवचे अशा पद्धतीने. बऱ्याचशा मुली हेच म्हणतात की मॅडम हे जमत नाहीये, तर थोडी प्रॅक्टिस करा. काय आहे की कोणतंही काम हे प्रॅक्टिस शिवाय होत नाही, तुम्ही थोडी प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमेल. आणि जरी नाही जमलं तर हे शेप देण्यासाठी तुम्हाला शेप पट्टी येत असते, तर ती तुम्ही यूज करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये त्याला. पण जितकं होईल तितकं हाताने प्रयत्न करा. अशा पद्धतीने आता हे आपण कट मारून घेतोय, दोन पार्ट कट करायचे. तो हा आपला झाला पाटणीचा भाग आणि हा पुढच्या भागाचा शेप. अशा पद्धतीने आपण, आणि हे जेव्हा आपण कट करतो त्याच वेळेस आपण काय करायचं आहे, खून करून घ्यायचे. पुढचा भाग आपल्याला हा जो पार्ट आहे तो पुढच्या भागाला जॉईन करायचा आहे, म्हणून आपण इथे दोन्ही साईडला खून करून घेतली अशी. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे जमलिंग होऊ नये की हे कसं ते कसं, चुकण्याचा प्रश्नच येत नाही जर आपण ही मार्किंग करून घेतली तर. मी तुम्हाला खूप छोट्या छोट्या टिप्स देते, त्यासाठी मी सारखं सारखं सांगते की व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्ही परफेक्ट ब्लाऊज घरच्या घरी शिवू शकता. म्हणजे आता सणाला तुम्हाला दुसऱ्यांकडे जाण्याची गरज नाहीये की माझं ब्लाऊज शिवून द्या, हे करून द्या, ते करून द्या. अगदीच आपल्याला अर्जंटची एक्स्ट्रा शिलाई पण द्यावी लागते. तर मग हे आता आपण झाले आपलं अस्तर कटिंग करून. आता आपण काय करूयात, मेन फेब्रिक कट करूयात. तर हे पहा, मी तुमच्या पुढेच कस्टमरचं ब्लाऊज कट करते, अजिबात विचार करू नका की मॅडम काहीतरी वेगळं सांगतायत. अशा पद्धतीने आपण हे आता आपण इथे पहिले पाटणीचा पार्ट कट करून घेऊया. इथे हे आहे आपलं मेन फॅब्रिक. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं एक रेघ एक्स्ट्रा कापायचं आहे आपल्याला हे मेन फॅब्रिक. चुकून जर थोडंफार इकडे तिकडे जर झालं तर आपण मॅनेज करू शकतो. आणि सिल्कचा कपडा तर कठीण असतो, त्याला थोडंसं एक्स्ट्राच ठेवायचं. अशा पद्धतीने हा गळा देखील कट करून घेते मी. आता आता ही यू पट्टी कटिंग करून घेऊयात आपण. अस्तरवर ही सिंगलवर सिंगलच करायची असते आणि कपड्यावर डबल कपड्यावर करायची. अशा पद्धतीने आपण कट करून घेतलं. आता आपण हेच ही अशी डबल घडी घ्यायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आज आपण जे पाहिलं ते कटोरी वाढवली वगैरे आपण, आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते ब्लाऊज स्टिच करून घेऊयात पूर्ण. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास आणि जर तुम्हाला काही वाटलं की याच्यामध्ये खरंच म्हणजे आहे व्यवस्थित आहे, तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्ही आम्हाला कमेंट्स करून सांगा की ज्या काही आमच्या चुका वगैरे होत असतील त्या नक्की सांगा, ते मी सुधारवण्याचा प्रयत्न करेल. आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.